कर्जमाफी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो.
देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये काँग्रेसच्या वतीने इथं आंदोलन करण्यात आलं. दक्षिणमध्ये आपल्यासोबत पक्षाचे पक्ष काय सर, काय आंदोलन होतं, काय
नाही, मागच्या दोन वर्षापासून अनियमित अति अतिवृष्टी आपल्या भागामध्ये होते आणि यावर्षी तर इतकी इतका पाऊस जास्त झाला की शेतकऱ्याचं पीक वाहून गेलं, त्याचबरोबर त्याची जमीन सुद्धा, माती सुद्धा वाहून गेली आणि शेतकरी खऱ्या अर्थानं पोरका झाला. हाताला आलेलं पीक आणि लहान लेकरासारखं जपलेलं पीक ज्यावेळी त्याच्या हातातून निघून जातं, त्याच्या पुढे दुसरा काही ऑप्शन नसतो. मुलांच्या फीस कशा भागवायच्या, घराचा खर्च कसा करायचा, मुलीचं लग्न कसं करायचं, शिक्षणाचा खर्च आहे, लेकरांना दिवाळीच्या ह्याच्यावर नवे कपडे कसे घ्यायचे, सणासुदीला गोड काय खाऊ घालायचं, मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे. आणि असा प्रश्न असताना सरकारने मात्र जाणीवपूर्वक, कारण चांगले कपडे शेतकऱ्यांना घातलेलं बहुतेक ह्या सरकारला चांगलं दिसत नाही, चांगलं वाटत नाही, चांगलं खाल्लेलं त्यांना जमत नाही असं दिसायला, कारण त्यांची मानसिकता ही अदानी आणि अंबानी आणि भांडवलदार यांना खुश करण्याची त्यांची मानसिकता असल्यामुळे सामान्य माणूस, गरीब माणूस, कष्ट करणारा शेतकरी, कामगार याच्या प्रश्नाशी ह्या शेत सरकारला सध्याच्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या काही देणं घेणं नाही. आणि दिवाळी होऊन गेली, ह्या शेतकऱ्याची काळी दिवाळी झाली, शेतकऱ्याच्या घरी चूल पेटली नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला मदत खात्यावरती आली नाही. या पूर्ण कालावधीमध्ये बँकेमध्ये जाऊन पासबुक चेक करत होता की पैसे पडलेत का नाही. इतराच्या लेकरासारखं आपल्या बी लेकराच्या तोंडात काहीतरी गोडधोड जायला पाहिजे असं शेतकऱ्याची भावना आहे, ती असायला पाहिजे, पण असं झालं नाही. परिणामी महाराष्ट्राचे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, आमचे मराठवाड्याचे नेते आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब आणि लातूर जिल्ह्या आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेते आदरणीय खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या प्रश्नासोबत आम्ही आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणीसोबत आम्ही आहेत. जरी शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली असेल तरी त्या दिवाळीमध्ये भाकरीतला घासातला घास आम्ही त्यांच्यासोबत शेअर करण्यासाठी, ती भावना व्यक्त करण्यासाठी आणि शासनाचं लक्ष या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही चटणी भाकर शेतकऱ्याच्या समवेत या प्रशासनाच्या समोर इथं खाऊन शासनाचा आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि शेतकऱ्यांना आश्वस्त करतोय की तुम्हाला भरीव मदत, पंजाब राज्याला मध्ये जशी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली, कर्नाटक राज्यामध्ये जशी सतरा हजार पाचशे हेक्टरी मदत दिली, तशीच भरीव मदत इथं मिळेपर्यंत काँग्रेसचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता हा शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सोबत राहील हे दाखवून देण्यासाठी आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. आणि आम्ही या सरकारला असंच वाऱ्यावर सोडणार नाहीत. शेतकऱ्या
विरो विरोधक तर म्हणतात की हे स्टंटबाजी आहे.
नाही नाही ऐका, हा बरोबर आहे. मग स्टंट स्टंटबाजी जर ही करायची असती त्यांनी जर दिवाळीच्या अगोदर भरीव मदत ज्या पद्धतीची मदत मोठा फुगवून आकडा त्यांनी प्रसार माध्यमाच्या समोर येऊन जाहीर केला आणि आज तागायत ती शेतकऱ्याला मदत मिळालेली नाही.